नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील थकीत कर्जदार शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 2014 ते 2019 पर्यंतच्या कर्जमाफी संदर्भात एक महत्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्या स्वरूपामध्ये राबवून या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांची सरसकट कर्ज राज्य सरकारच्या माध्यमातून माफ केली जाणार आहेत. याचबरोबर 2019 नंतर ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे, म्हणजे 2019 ते 2023 पर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे, अशाही शेतकऱ्यांना राज्य सरकार दिलासा देऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, सविस्तर असा अपडेट आपण कर्जमाफी संदर्भात, म्हणजेच कशा पद्धतीने कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी कर्जमाफी योजनेकरिता पात्र असणार आहेत, किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार, कोणत्या बँकेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार, कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार, याच्या संदर्भात संपूर्ण कर्जमाफी संदर्भात डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्या स्वरूपामध्ये राबवून या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून राज्यातील 6.5 लाख शेतकरी बांधवांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी चालू सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. मित्रांनो, याच्या अगोदर एक GR निर्गमित केलेला होता उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून. जे काय मागे झालेलं अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं, या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आणि याचबरोबर मागे झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये एक मोठी घोषणा करण्यात आली होती आणि ती घोषणा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना हे आमचं सरकार नव्या स्वरूपामध्ये राबवणार आणि या योजनेच्या माध्यमातून बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार अशी घोषणा होती. आणि आता एक महत्वपूर्ण बैठक पार पडली आणि या बैठकीच्या माध्यमातून एक मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आणि हा निर्णय तर अगोदरच झालेला होता, फक्त मंजुरी देणं बाकी होतं आणि GR सुद्धा अगोदरच निर्गमित झालेला होता. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017ची कर्जमाफी योजना, या योजनेअंतर्गत जवळपास राज्यातील शेतकऱ्यांचं 1.5 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्जमाफ झालं. परंतु मित्रांनो, बहुतांश शेतकरी अद्यापही या कर्जमाफी योजनेअंतर्गत 2017च्या कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापही त्या शेतकऱ्यांना फायदा झालेला नाही. एकूण 100% शेतकऱ्यांपैकी 68 शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे. 32% शेतकऱ्यांना याचा प्रत्यक्ष लाभ राहिलेला आहे. त्यामुळे जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी या राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017ला ज्यावेळेस मुख्यमंत्री ज्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते त्यांच्या माध्यमातून ही कर्जमाफीची घोषणा केली. परंतु मित्रांनो, 2019 आलं साल आणि 2019ला सरकार बदललं, महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक नवी कर्जमाफीची योजना चालू केली. त्या कर्जमाफी योजनेचं नाव आहे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. मग ही योजना चालू केली. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जवळपास कर्जमाफी झाली. 2 लाख रुपयाचं सरसकट कर्जमाफ, 2 लाख रुपयाचं सरसकट कर्जमाफ महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत झालं. परंतु ही योजना ज्यावेळेस चालू झाली, मागची कर्जमाफी योजना म्हणजेच 2017ची कर्जमाफी योजना, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ही मागेच राहिली. मग त्या शेतकऱ्यांना, जे काही शेतकरी त्या योजनेअंतर्गत पात्र होते त्यांना लाभ सुद्धा, त्या कर्जमाफी योजनेचा लाभही देण्यात आला नाही आणि ते सरकार बदलल्यामुळे त्या सरकार चालू त्यावेळेच्या सरकारने सुद्धा दुर्लक्ष केलं. त्यामुळे त्यावेळेस महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना लाभ दिला आणि मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना लाभ देण्यात आलेला नाही. मग अशा लाभ न देण्यात आलेल्या शेतकऱ्यांना आता या सरकारच्या माध्यमातून जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. मित्रांनो, या कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास जे शेतकरी 2015चे शेतकरी, 2014चे, 2016चे आणि 2017 पर्यंतचे, म्हणजे 2014 ते 2017 पर्यंतच्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी दिली जाणार आहे आणि 1.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी या शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. आणि एकंदरीत जर शेतकरी मित्रांनो आपण जर बघितलं तर जवळपास तुमचं जर 2 लाख रुपयाचं जर कर्ज असेल तर त्याच्यामध्ये तुमचे 1.5 लाख रुपये कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ होतील व उर्वरित 50,000 रुपये किंवा व्याज जेवढं काही 1.5 लाखाच्या वरचं होईल ते तुम्हाला सर्व संपूर्ण भरावं लागणार आहे. फक्त सरसकट याचा अर्थ असा आहे की फक्त 1.5 लाख रुपये सरसकट माफ केलं जाणार. कोणत्याही जमिनीची अट न ठेवता, कसल्याही पद्धतीची अट न ठेवता 1.5 लाख रुपये तुमचे माफ होतील आणि उर्वरित कर्ज शेतकऱ्यांना भरावं लागेल. याला म्हणतात सरसकट. आणि मित्रांनो, आता 1.5 लाख रुपयापर्यंत होणार. याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, याचबरोबर ज्या काही व्यापारी बँका आहेत, व्यापारी बँका, सहकारी बँका, ज्यामध्ये State Bank of India, Bank of India, Union Bank of India, Parbhani जिल्हा मध्यवर्ती बँक, याचबरोबर मित्रांनो Punjab National Bank, HDFC bank, याचबरोबर महाराष्ट्र ग्रामीण बँक, अशा सर्व बँकेच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांना कर्ज दिलंय अशा सर्व सर्व शेतकऱ्यांचा थकीत कर्ज राज्य सरकारच्या माध्यमातून या सर्व बँकेचं माफ केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आता कोणत्या वर्षातलं कर्ज माफ होणार हे मी तुम्हाला सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत हे संपूर्ण मी तुमचं क्लिअर केलेलं आहे. फक्त आता उरलंय महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचं. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेच्या अंतर्गत अद्यापही 864 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. चालू सरकारच्या माध्यमातून ही कर्जमाफी आता दिली जाणार आहे. याच्या अगोदर मित्रांनो आपण बघितलं होतं की उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना राबवण्यात आली आणि या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून जवळपास आतापर्यंत 91% शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचं 2 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज माफ झालेलं आहे, परंतु अद्यापही 9 ते 10% शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ झालेला नाही. त्यामुळे मित्रांनो, या लाभ न झालेल्या शेतकऱ्यांना 864 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. मित्रांनो, हे याच्यामध्ये असं झालेलं की कर्जमाफी होणार होती, संपूर्ण शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार होता, परंतु मध्ये कोरोना आला, कोरोना काळामध्ये ही रखडलं, नंतर सरकार बदललं, सरकार बदलल्यामुळे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असलेले शेतकरी तसेच रखडून गेले. त्यामुळे मित्रांनो, ज्यामध्ये नाशिक, जळगाव संपूर्ण राज्यातील सर्व जिल्ह्यातील ज्या काही शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचा लाभ देण्यात आलेला नाही, अशा शेतकऱ्यांना 864 कोटी रुपयांचा कर्जमाफी योजनेचा लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, आता या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं 2 लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ होणार, ज्यामध्ये सर्व बँका ज्या ज्या काही बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेच्या माध्यमातून, अशा सर्व बँकेचं सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार आहे. मित्रांनो, 2 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफी असणार आहे आणि उर्वरित कर्ज शेतकऱ्यांना भरावं लागणार. उदाहरणार्थ तुमचं जर 3 लाख कर्ज असेल तर 2 लाख रुपये कर्ज माफ होईल व 1 लाख तुम्हाला भरावं लागेल. म्हणजे 2 लाखाच्या वरचं तुमचं किती जरी असेल ते तुम्हाला भरावं लागेल आणि 1.5 लाख असेल तर 1.5 लाख तुमचं माफ होईल, 2 लाख असेल तर 2 लाख माफ होईल. अशा पद्धतीची कर्जमाफी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण संपूर्ण परिस्थिती जर बघितलं तर आता 2019 पर्यंतची सरसकट कर्जमाफी तर कोणी शेतकरी याच्यापासून या दोन्ही योजनेच्या माध्यमातून वंचित तर राहणार नाही, हे मात्र 100% खरं. परंतु मित्रांनो, 2019 नंतरची कर्जमाफी होणार का हे बहुतांश शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा कोणताही निर्णय सरकारने घेतलेला नाही, परंतु निर्णय होण्याची शक्यता यासाठी लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपणे अत्यंत महत्त्वाचं आहे. लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपल्यावर विधानसभेची निवडणूक ज्यावेळेस जवळ येईल, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार 2019 नंतरच्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचे निर्णय घेऊ शकतो, परंतु आता सध्या निर्णय घेतलेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत अशी एक माहिती देण्यात आली की कर्जमाफीची जी काही फाईल मुख्यमंत्र्यांकडे गेली होती, आता पुन्हा कर्जमाफी संदर्भात पुन्हा एक बैठक बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीत आता कर्जमाफी संदर्भात काय निर्णय होतोय तेही पाहण्यासारखं आहे. आणि आमच्या भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलचे नवनवीन शेती संबंधित अपडेट पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.